आता मी तुम्हाला काही फेमस व्यक्तींची नावं सांगणार आहे. त्या व्यक्ती तुम्हाला कुठून आणि कशा कळल्या याची उत्तरं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. पहिलं नाव आहे राखी सावंत, दुसरं उर्फी जावेद, तिसरा सगळ्यांचा लाडका ऑरीभाई. एकेकाळी यांना कुणी भावही देत नव्हतं अशी अनेक लोक एकाएकी सोशल मीडिया सेन्सेशन झाली आहेत. ती नेमकी कोणामुळे बनली असं तुम्हाला वाटतं? उत्तर आहे Paparazzi. तुम्हाला viral bhayani, manav mangalani, वरिंदर चावला अशी नावं माहिती असतील. यांच्या सोशल मीडियाची कृपा म्हणायला लागेल की अख्ख्या बॉलिवूडची खबर आपल्याला एका मिनिटात मिळते. अंबानींच्या लग्नात तर आपण याचा अनुभव घेतलाच. ना भूतो ना भविष्यती अशा या लग्नात जॉन दादा, कार्डॅशियन भगिनी अशी लोकं आली होती. ते मुंबई एअरपोर्टवर उतरल्यापासनं अजब नावांनी हाक मारत पॅप्स त्यांच्या मागे होते. नीता अंबानी कल्चरल सेंटरचं उद्घाटन होतं तेव्हाही झेंदायाला अस्खलित मराठीत हाक मारून उजवीकडे बघायला लावणारे पॅप्स आपल्याला आठवत असतील. आता एखाद्या गल्लीतला पोरगा म्हणेल की छे, आपल्याला नाही बाबा याच्यात इंटरेस्ट, असं म्हणून याच लोकांच्या सोशल मीडियावर जाऊन हे पोरग आजकाल malayaka arora, जान्हवी कपूरचा जिम लुक काय होता, त्यांचं स्टार किड कुठे फिरतायत, ते कुठल्या हॉटेलमध्ये कोणासोबत काय खातायत याचे अपडेट चोरून चोरून घेत असतात. कोण कुठून कुठे गेलं, याचं त्याच्याशी लग्न ठरलं, कोणाचा घटस्फोट झाला, कोण प्रेग्नंट आहे, अशा सगळ्या गोष्टी आणि छोट्या छोट्या बातम्या आपल्याला मसाला गॉसिपच्या माध्यमातून यांच्याचकडनं मिळतात आणि आपल्यातले अनेक जण ते एन्जॉय पण करतात. सध्या पॅप्स पुन्हा चर्चेत आलेत ते एका वेगळ्या कारणाने. टी सिरीजचे को ओनर कृष्णा कुमार यांची मुलगी तिशा कुमारचं अठरा जुलैला निधन झालं. तिचे अंत्यसंस्कार मुंबईत पार पडले आणि अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींनी तिकडे हजेरी लावली. अशा नाजूक आणि दुःखाच्या प्रसंगातही Paparazzi फोटोच्या मागे धावत होते असं म्हणणं मांडत अनेकांनी त्यांच्यावर टीका केली. लग्नकार्य किंवा एखाद्या चांगल्या प्रसंगी पापाराझीनी त्यांना कॅप्चर करणं वेगळी गोष्ट आहे आणि एखाद्या अंत्ययात्रेत येऊन फोटो काढणं आणि या प्रसंगाचं भान न बाळगणं ही वेगळी गोष्ट आहे असं काहींचं मत होतं. या एकूणच प्रसंगानंतर सिनेसृष्टीच्या कृत्रिम आयुष्याबद्दल बोललं जात आहे. सगळीकडे पॅप्सचा वाढलेला धुमाकूळ याबद्दल टीका होतीये. पण हे नेमके पॅप्स आहेत कोण, एवढे महत्वाचे ते खरंच आहेत का, त्यांचं नेमकं काम काय आहे, बघूया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय लगावबत्ती. सुरुवात करू बेसिक पासून. Paparazzi म्हणजे नेमके कोण, तर प्रसिद्ध लोकांचे फोटो काढणारे, कधी त्यांच्या मर्जीनी तर मर्जी विरुद्ध फोटो काढणारे हे फोटोग्राफर. Paparazzi हा शब्द कसा आला, तर हा शब्द रूढ झाला एका इटालियन सिनेमामुळे. इटलीचा फिल्ममेकर फेलिनीच्या ला डॉल्से विटा या सिनेमात एक पात्र असतं जे आपल्या जीवावर खेळून वाटेल त्या परिस्थितीत फोटो काढत असतं, त्याचं नाव पॅपराझो. यावरूनच शब्द आला Paparazzi. त्यांना पॅप्सही म्हणतात. Paparazzi काय करतात तर सिनेतारकांच्या मागे असतात आणि त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी कॅप्चर करतात. या शब्दावरून आलेलं हे प्रोफेशन आज इतकं प्रसिद्ध आहे आणि बदनामही. पॅप्सकडे ताकद आहे एखाद्याला झिरो ते हिरो करायची. चिक्कार सिने कलाकार सुरुवातीला प्रसिद्ध व्हायला पॅपराझींना पैसेही देतात असं म्हटलं जातं आणि एअरपोर्ट किंवा फिल्म प्रमोशन, जिम वर्कआउट असो की बर्थडे, नाहीतर लग्न, रिसेप्शन, पोस्ट वेडिंग, हनीमून, डोहाळे जेवण, बारसं, अगदी डिवोर्स पर्यंत सगळीकडे पॅप्सची गरज असते. काही वेळा नकळत ते येऊन पोहोचतात तर कधी पैसे देऊन. त्यामुळे कधी कलाकारांना खरंच आश्चर्य वाटतं तर कधी ते आश्चर्य वाटायचं नुसतं नाटक करतात. आजचे Paparazzi एखाद्या ठिकाणी बिनबुलाय मेहमान म्हणून पोहोचतात तसं आधी नव्हतं. सत्तरच्या दशकात पॅपराझीचं काम अत्यंत गुपित असायचं. एखाद्या कलाकाराच्या मागे लागणं, त्याच्या पर्सनल आयुष्यातल्या गोष्टी प्रायव्हसीची कदर न करता समोर आणणं हे काम अत्यंत गुपित पद्धतीने केलं जायचं. या गोष्टींना एक अत्यंत दुःखद वळण मिळालं जेव्हा प्रिन्सेस डायना यांचा मृत्यू झाला. प्रिन्सेस डायना या कार अपघातात गेल्या, पण त्यांच्या मृत्यूचं गूढ आजही कायम आहे. प्रिन्सेस डायना यांच्या मृत्यूमध्ये थेट नाही पण नकळत पॅपराझींचा हात असल्याचं त्यावेळी म्हटलं गेलं. त्यावेळी प्रिन्सेस डायना यांचं नाव अनेक कारणांनी चर्चेत असायचं. त्यामुळे त्यांना टिपण्यासाठी पॅप कल्चर इतकं हाताबाहेर गेलेलं की डायना अनेकदा रागावलेल्या दिसायच्या. धक्कादायक गोष्ट अशी की मृत्यूच्या वेळीही पॅप्सची एक गाडी त्यांचा पाठलाग करत होती आणि त्यांच्यापासून वाचण्यासाठी ड्रायव्हरने गाडी दुसरीकडे वळवली आणि गाडीचं नियंत्रण जाऊन गाडी जोरदार आदळली आणि याच अपघातात प्रिन्सेस डायना आणि त्यांच्या पार्टनरचा मृत्यू झाला. या घटनेनंतर पॅपराझींच्या या अशोभनीय वर्तणुकीवर सडकून टीका झाली, पण त्यानंतरही स्टारच्या आयुष्यात दखल घेण्याबद्दल पॅप्स मागे राहिलेले. नव्वदच्या दशकात जेव्हा टीव्ही, सोशल मीडिया एवढं उदयाला आलं नव्हतं तेव्हाही भारतीयांना सिने तारकांच्या आयुष्यातल्या खबरी जाणून घ्यायच्या होत्याच. अशा वेळी भारतात सुरू झालं टॅबलॉइड फिल्म मॅगझिनचं एक कल्चर आणि तिथे Paparazzi काम करायचे. भारतात पॅपराझीची सुरुवात करण्याचं श्रेय युगेन शहा या व्यक्तीला जातं. भारतातला पहिला Paparazzi व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे. दोन हजार दोन साली एका असाइनमेंटसाठी ते गेलेले असताना त्यांनी गेटवर उभं राहून स्टार्सचे फोटो काढायला सुरुवात केली आणि तिथूनच Paparazzi कल्चरची सुरुवात झाली असं म्हटलं जातं. पॅपराझींचं हे काम म्हणजे सगळा एक एक मिनिटाचा खेळ असतो. यामध्ये तुम्हाला कॅन्डिड फोटो काढायचे असतात, सगळ्यांच्या आधी ते पोस्ट करायचे असतात. एवढ्या सगळ्या राड्यात तुमची जर मोमेंट हुकली तर संपलं, तुमचा बॉस तुमच्या डोक्यावर बसलाच म्हणून समजा. सगळ्या फोटोग्राफरच्या तीन चार टीम असतात, प्राईम लोकेशनवर त्यांना उभं केलं असतं. अनेक वेळा हे फोटोग्राफर कैक तास एकेका शॉटसाठी थांबलेले असतात. हे ऑरी, उर्फी सारखे इन्फ्लुएन्सर सुद्धा पॅप्समुळेच मोठे होतात. तुमच्याकडे विचित्र टॅलेंट असेल आणि पॅप्सना द्यायला पैसे असतील तर तुम्ही प्रसिद्ध होऊ शकता असं म्हटलं जातं. पॅप्सच्या काम करायच्या तीन पद्धती असतात. पहिले असतात ए लिस्टर स्टार म्हणजे शाहरुख, सलमान, आमिर वगैरे. त्यांना पॅप्सची गरज नसते पण पॅप्सना त्यांची गरज असते. असे ए लिस्टर सेलिब्रिटी शक्यतो फोटोग्राफरला मुद्दामून पैसे देऊन बोलवत नाहीत, त्यांना कॅप्चर करणे कठीण असतं. दुसरे असतात पी आर मधनं आलेले फोटोशूट. जसं एखाद्या सेलिब्रिटीची पी आर कंपनी पॅपराझींना पैसे देऊन फोटो काढण्यासाठी बोलवते. आणि तिसरे असतात जे पॅप्सना स्वतःची प्रसिद्धी करण्यासाठी पैसे देतात. सध्याच्या घडीचे मोठे पॅप्स रणबीर, आलिया या सगळ्याच स्टारबद्दल आपलं चांगलं मत व्यक्त करतात. पॅपराझींना सेलिब्रिटींच्या या टिप कशा मिळतात याबद्दल वरिंदर चावला यांनी रेडिटच्या एका पोस्टमध्ये असं म्हटलं होतं की मुंबईच्या भिकाऱ्यांना सुद्धा सेलिब्रिटींची माहिती व्यवस्थित असते, त्यांच्याकडूनही कॉल येऊन टिप मिळते.
त्यांच्या येण्या जाण्याच्या वेळा या भिकाऱ्यांनाही माहिती असतात. अनेकदा फोटोग्राफर हे सेलिब्रिटींच्या गाड्यांना फॉलो करतात किंवा ते ज्या हॉटेलमध्ये असतात तिथले वेटर किंवा तिथली जवळची लोकं त्यांना याबद्दलची माहिती देतात. काही वेळा सेलिब्रिटींचे पी आरच या सगळ्या गोष्टी तयार करतात आणि त्याची टिप त्यांना मिळते. करीनाचा मुलगा तैमूर जन्माला आला तेव्हाच्या पॅप्सचे किस्से आठवतात. करीना सैफला आपल्या मुलाचे फोटो रिव्हील करायचे नव्हते तेव्हा त्यांनी अनेकदा पॅप्सना फोटो काढू नका अशी विनंती केली, पण त्यांच्या प्रेक्षकांना फोटो बघण्यामध्ये इंटरेस्ट होता, डिमांड वाढत होती, तेव्हा पॅप्सनी त्यांचा हट्ट सोडला नाही. सैफ अली खान, तैमूर, करीना जिथे कुठे असतील त्यांचा पाठलाग केला जायचा. अगदी शाळा, ट्युशन सगळीकडे Paparazzi येऊन पोहोचायची. त्यावेळेच्या काही लोकांनी याला पब्लिसिटी स्टंट असंही नाव दिलेलं, पण खरंच इतक्या पातळीला जाऊन सेलिब्रिटींची प्रायव्हसी नष्ट होत असेल तर हे कितपत बरोबर आहे असा सवाल यामध्ये उपस्थित होतो. आजकाल मिलियनमध्ये फॉलोअर असलेले पॅपराझींचे हे सोशल मीडिया अकाउंट या सगळ्याची किती क्रेज आहे हे आपल्याला दर्शवतात. प्रत्येक Paparazzi कंपनीकडे साधारण पंधरा वीस लोकांची टीम असते. काही वेळा त्यांना पैसे देऊन बोलवलं जातं तर काही वेळा ते आगंतुक येऊन पोहोचतात. अशा वेळी कोणी विनंती केली तर पॅप्सही त्यांच्या विनंतीला मान देऊन स्वतःचे फोटो क्लिक करत नाही. विराट अनुष्काने त्यांच्या मुलांचे फोटो न काढल्याबद्दल पॅप्सना गिफ्ट हॅम्पर पाठवल्याचंही बोललं गेलं. नव्वदच्या दशकात असे काही फोटोग्राफर होऊन गेले, त्यांचं सेलिब्रिटींशी आजही चांगलं नातं आहे. पॅपराझींमध्येही केवळ स्पर्धा नाहीये, स्वार्थ नाहीये, त्यांनाही सेलिब्रिटींचा मूड कळतो. Paparazzi आणि सेलिब्रिटी हे दोघेही एकमेकांवर अवलंबून आहेत, त्यांचं रिलेशन एका जोडप्यासारखं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण हेच रिलेशनशिप कधी कधी इतकं टॉक्सिक होतं की सेलिब्रिटींचाही पारा चढतो. आलिया भटच्या मुलीचा जन्म झाला तेव्हा सिक्रेटली त्यांच्या मुलीचे फोटो काढायचा प्रयत्न झाला तेव्हा अशा कृतीचा आलिया भटकडून निषेध व्यक्त केला आणि पॅप्सनी त्यांची चूक कबूल केली. एरवी कधीच फोटोग्राफरवर न खवळणारे स्टार अशावेळी मात्र प्रचंड रागात दिसतात. शिल्पा शेट्टी, अनुष्का शर्मा, kareena kapoor अशा कलाकारांनी या पॅप कल्चरमुळे त्यांच्या राईट टू प्रायव्हसीवर कशी गदा आली आहे हेही अनेकदा सांगितलंय. सगळ्या पॅपराझींना सुद्धा या कामाचे लाखो पैसे मिळतात असं नाही. बीबीसीनी काही पॅपशी संवाद साधलेला तेव्हा असं लक्षात आलं की कदाचित कंपन्यांना एकेका फोटोचे हजारो लाखो रुपये मिळतात, पण प्रत्यक्षात काम करणाऱ्या टीमला मात्र दहा ते पंचवीस हजारापर्यंतच पैसे मिळतात. अशा सेलिब्रिटींचा पाठलाग करताना पॅप्सना सुद्धा अपघात होतो, दुखापत होते. अशा सगळ्यात चांगल्या वाईट अनुभवांनी भरलेलं हे एक प्रोफेशन आहे जिथे स्टार आणि फोटोग्राफर यांचं नातं दिवावातीसारखं आहे. दोघेही एकमेकांच्या कामांवर अवलंबून आहेत, पण दोघांनीही त्यांचं काम नीट केलं नाही किंवा त्यातली मर्यादा ओलांडली तर त्या कामाचा काहीच अर्थ राहत नाही. कधी सेलिब्रिटीही उलट उत्तरं देतात, उद्धट वागतात, पण Paparazzi त्यांच्या प्रायव्हसीमध्ये जात असतील तर दोघेही वेळोवेळी आपली चूक कबूल करताना दिसतात. दरवेळी काढल्या जाणाऱ्या फोटोंमध्ये सेलिब्रिटींची नावं तर झळकतात, पण त्यांच्यासाठी कष्ट घेणारे Paparazzi मात्र नामानिराळे राहतात. तुम्हाला या पॅप कल्चरबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी लगावबत्ती चॅनलला सबस्क्राईब करा.